आमची आजही मागणी तीच आहे. आम्ही S D O S D P O साहेबांना, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मनिरपेक्ष संघटना आणि मानवतावादी संघटनांनी आम्ही सर्वांनी S D P O S D S D O साहेबांना भेटून निवेदन दिलं की धर्माधर्मात भांडणं लावणारा जो कोणी व्यक्ती नितेश राणे कोकणात येऊन येऊन इथं येऊन कृत्य करण्याचा प्रयत्न करत आहे त्याला थांबवल्या गेलं पाहिजे, हे आमची मागणी आहे. ही आमची विनंती आहे प्रशासनाला. आमची शांतिप्रियतेनं शांतीच्या मार्गानं मागणी आहे, ती प्रशासनानं पूर्ण करावी. इथं येऊन कोणताही वादंग होऊ नये, कोणत्याही माणसानं इथं येऊन काही बोलून कोणताही वादंग निर्माण करू नये, हे आमची प्रशासनाला विनंती आहे. प्रशासनानं त्याच्यावर आतापर्यंत काय ॲक्शन घेतली, कालपर्यंत परमिशन दिल्या गेली नव्हती किंवा नाकारल्या गेली नव्हती, आजची काय पोझिशन आहे हे मला माहीत नाही, पण प्रशासनानं ती परवानगी नाकारावी आणि तो कार्यक्रम थांबवावा अशी आजही.
Achalpur येथील शासकीय रक्तपेढीची मागणी पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवूया. मानवतेसाठी काम करणे हे हा या चळवळीचा मुख्य उद्देश आहे. हिंदू मुस्लिम छोड़ो, खून का रिश्ता जोड़ो. आज रयत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष rahul kadu यांनी achalpurच्या तहसीलदारांना निवेदन दिले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते. विविध समस्यांवर निवेदन दिले आहे. आज achalpur paratwada हे धुळे शहर आणि संपूर्ण मेळघाट रक्ताच्या गंभीर प्रश्न भेडसावत आहे. खासगी रक्तपेढीचे अगदी सहज उघडता येतात, मात्र तसे होत नसल्याने सरकारी रक्तपेढ्यांसाठी कोणतेही नियोजन आतापर्यंत केले नाही. ही गंभीर समस्या सोडविण्यासाठी एक दिवसीय निषेध आंदोलन शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता ते चार वाजेपर्यंत तहसील कार्यालयासमोर achalpur येथे आयोजित करण्यात येत आहे. अशा बातम्यांसाठी आमच्या Tv Marathi चॅनलला पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी rahul kadu, रयत संघटना प्रमुख. मी आज achalpur तहसीलदार यांना achalpur तालुक्यातल्या विविध आरोग्य समस्यांविषयी मागण्या करण्यासाठी प्रशासनाला जागृत नाही तर मेलेल्या प्रशासनाला जिवंत करण्यासाठी उद्या आरोग्यविषयक मागण्यांसाठी धरणे आंदोलन करत असल्याबाबत आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून उद्या करत असलेल्या धरणे आंदोलनाबद्दल प्रशासनाला आज मी माहिती दिलेली आहे. आज आपण पाहत आहात आपल्या संपूर्ण Maharashtra मध्ये काही विशिष्ट विचारधारेच्या पक्षांकडून व विशिष्ट विचारधारेच्या पदाधिकाऱ्यांकडून हिंदू मुस्लिम व धार्मिक वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु ब्लड बँकेसारखा ज्याचं काम सर्व लोकांना पडते, हिंदूला पडते, मुस्लिमाला पडते, आदिवासीला पडते, एस सीला पडते, एस टीला पडते, सर्वांना पडते आणि सर्वजण ब्लड घेताना, रक्त घेताना जेव्हा रक्ताची गरज पडते तेव्हा आपल्याला रक्त देणारा कोण आहे, हिंदू आहे का मुस्लिम आहे का बौद्ध आहे का ख्रिश्चन आहे का शीख आहे का ईसाई आहे, आदिवासी आहे का कोण आहे, हे कोणीही पाहत नाही. रक्ताची आवश्यकता पडली की कोणाला हे पाहायची गरज पडत नाही आणि फुरसतही सापडत नाही. त्यावेळेस रक्ताचं काम हे फक्त मानवतेचं काम आहे आणि धर्माच्या जातीच्या पलीकडे जाण असणारी मानवता आपल्या भारतात, आपल्या Maharashtra त आणि आपल्या achalpurात जपल्या गेली पाहिजे. याच्यासाठी या आपल्या इथं बावीस वर्षापासून जे उपजिल्हा रुग्णालय झालं त्या उपजिल्हा रुग्णालयात बावीस वर्षापासून ब्लड बँक आली नाही. आपल्याला कोणालाही achalpurच्या, मेळघाटच्या आणि achalpur उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक प्रत्येक रुग्णाला प्रायव्हेट ब्लड बँकेतून पंधराशे रुपये खर्च करून किंवा तीन डोनर देऊन रक्त आणावं लागते आपल्या पेशंटसाठी, आपल्या घरच्या माणसासाठी. तेव्हा किती धावपळ होते आणि पैशाची किती फरफट होते हा स अनुभव सर्वांना आहे. त्याच्यामुळं ती फरफट होऊ नये, त्या तो भोग कोणाच्याही भोगाला येऊ नये म्हणून एक शासकीय ब्लड बँक सर्व गोरगरिबाच्या सर्वसामान्याच्या हक्काची शासकीय ब्लड बँक उपजिल्हा रुग्णालय achalpur इथं असली पाहिजे आणि बिमार असलेलं achalpur उपजिल्हा रुग्णालय सुधारलं पाहिजे. त्या पहिले त्या रुग्णालयाचीच तब्येत बरोबर झाली पाहिजे. याच्यासाठी उद्या मी व या achalpur तालुक्यातल्या शहरातल्या सर्व मानवतावादी संघटना ज्या आहेत, ज्या धर्माधर्मात भांडणं लावत नाहीत, माणुसकीला मानतात, त्या सर्व संघटनांना सोबत घेऊन, मानवतावादी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रशासनाला जागृत करण्यासाठी उद्या दिवसभर achalpur तहसीलच्या समोर धरणे आंदोलन करणार आहे.
हे धरणे आंदोलन किती वाजतापासून सुरू होणार, किती वाजेपर्यंत राहणार आहे?
हे धरणे आंदोलन उद्या प्रशासनाचा जो कार्यालयीन वेळ आहे अकरा ते पाचच्या वेळेत पूर्ण वेळ आमचं धरणे आंदोलन राहणार आहे. काही लोकांना आपल्या शेतीच्या कामामुळं, काही लोकांना आपल्या रोजगाराच्या कामामुळं, काही लोकांना आपल्या धार्मिक कामामुळं ज्या वेळेत येणं शक्य झालं त्या वेळेत त्यांनी यावं. पूर्ण दिवसभर प्रत्येकजण पूर्ण दिवसभर इथं बसला पाहिजे असंही नाही, आपल्या आपल्या वेळेप्रमाणे दिवसभरात येऊन आपला आपला सहभाग नोंदवावा अशी मी आपल्या आपल्या माध्यमातून सर्व achalpur तालुक्यातल्या शहरातल्या जनतेला विनंती करतो.
मागील काही दिवसांपूर्वी आपण उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्याकडे निवेदन सोपवून येणाऱ्या एकोणतीस तारखेला जे हिंदू जन आक्रोश मोर्चा निघत आहे त्याबद्दल आपण खंत व्यक्त केलं होतं आणि ते रद्द करावं अशी तुमची मागणी होती. आणि त्यासोबतच विविध मुस्लिम संघटना, मुस्लिम बांधव, इतर सामाजिक संघटना, संभाजी ब्रिगेड वगैरे हे सगळ्या लोकांनी त्याच्यात आपला सहभाग घालून हा निवेदन त्यांना सोपवून आग्रह केला होता. आतापर्यंत तरी प्रशासनानं त्यांच्याकडून याच्यावर काय रद्द होणार आहे की हे रॅली होणार आहे याच्यावर भूमिका स्पष्ट केली नाही, त्याच्यावर आपलं म्हणणं काय राहणार आहे?
आमची आजही मागणी तीच आहे. आम्ही S D O S D P O साहेबांना सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मनिरपेक्ष संघटना आणि मानवतावादी संघटनांनी आम्ही सर्वांनी S D P O S D S D O साहेबांना भेटून निवेदन दिलं की धर्माधर्मात भांडणं लावणारा जो कोणी व्यक्ती नितेश राणे कोकणात येऊन येऊन इथं येऊन कृत्य करण्याचा प्रयत्न करत आहे त्याला थांबवल्या गेलं पाहिजे, हे आमची मागणी आहे. हे आमची विनंती आहे प्रशासनाला, आमची शांतिप्रियतेनं शांतीच्या मार्गानं मागणी आहे, ती प्रशासनानं पूर्ण करावी. इथं येऊन कोणताही वादंग होऊ नये, कोणत्याही माणसानं इथं येऊन काही बोलून कोणताही वादंग निर्माण करू नये, हे आमची प्रशासनाला विनंती आहे. प्रशासनानं त्याच्यावर आतापर्यंत काय ॲक्शन घेतली, कालपर्यंत परमिशन दिल्या गेली नव्हती किंवा नाकारल्या गेली नव्हती, आजची काय पोझिशन आहे हे मला माहीत नाही, पण प्रशासनानं ती परवानगी नाकारावी आणि तो कार्यक्रम थांबवावा अशी आजही आमची मागणी कायम आहे आणि शेवटपर्यंत कायम राहील.